sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
राज्य सरकारचा हिंदी सक्तीचा GR मागे घेतल्यावर marathi माणसांचा विजय म्हणून वरळी डोममध्ये आज कार्यक्रम पार पडला. दोन ठाकरे बंधू तब्बल 19 वर्षांनी एकत्र आले. दोघांचीही दमदार भाषणे झालीत. यानंतर सिंधुदुर्गात कुडाळमध्ये ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी फटाके लावून जल्लोष केला. यावेळी कार्यकर्त्यांनी राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यावर आनंद व्यक्त केला.
marathi माणसाच्या एकजुटीचा उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक वेगळा सोहळा पार पडला, आपली पहिली प्रतिक्रिया.
भाजपच्या वतीने देशामध्ये वेगवेगळे तंटे निर्माण करण्याचं काम चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी हिंदी हा विषय सक्तीचा, शाळेमध्ये हिंदी विषय सक्तीचा पहिलीपासून आणलेला आहे. खरं पाहिलं तर पूर्वी आपल्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पाचवीपासून हिंदी हा विषय आहे आणि आज marathi माणसाला कुठेतरी मुंबईतून बाहेर काढण्यासाठी त्यांनी हिंदी हा विषय पहिलीपासून सुरू केलेला आहे, जेणेकरून मराठीवर marathi माणसं बाहेर जाऊन हिंदीची सक्ती या ठिकाणी आणलेली होती. काल सुद्धा आपण बघितलं असेल, एकनाथ शिंदे यांनी पुण्यामध्ये जय गुजरात असा नारा दिला, कारण ज्या राज्यात आपण राहतो त्या राज्याचाच नारा दिला पाहिजे. अजित पवार हे सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी जय महाराष्ट्र म्हटलं आणि यांनी जय महाराष्ट्र जय गुजरात म्हटलं. म्हणजे बाहेरच्या लोकांचे लालन चालन पुरवून त्यांना कुठेतरी मोठं करावं आणि त्यांच्या मतावर आपली पोळी भाजून घ्यावी हा त्यांचा हेतू आहे. मात्र उद्धव साहेब आणि राज साहेब यांनी मराठीला विरोध करून खरोखरच ते दोघे एकत्र येतात की नाही, यांना हे हिंदीला विरोध करून ते एकत्र येतात की नाही हे त्यांना पाहायचं होतं. मात्र दोघे जण एकत्र असल्यामुळे यांनी GR रद्द केला. अनेक GR असतात, आज शाळांमध्ये सुद्धा GR आहे. शिक्षक संख्या जी पूर्वीची कमी होती ती आता वाढवून दिलेली आहे. ते GR यांना का रद्द करता येत नाही? हा GR यांनी का, म्हणजे GR यांचे GR यांच्यासाठी आहे, कारण जो GR काढला तो रद्द ताबडतोब त्यांनी 2 GR रद्द केले आणि मराठीचा विषय घेतला. कारण जर हा मोर्चा महामोर्चा झाला असता तर कुठेतरी यांना मुंबई आपल्या हातातून जाईल याची भीती वाटत होती. आणि खरोखरच आज या ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावर जो विजय मेळावा शिवसेना आणि मनसेने घेतला आणि त्यामुळे खरोखरच marathi माणसं मुंबईमध्ये एकत्र झाली. गेली काही वर्ष मनसे आणि शिवसेना एकमेकाच्या विरुद्ध असल्यामुळे marathi मतांच्या विभागणीवर भाजपने आपली पोळी भाजून घेतलेली होती. शिंदे सुद्धा त्याच माध्यमातून आता वागत होते, परंतु marathi आज एक झाल्यामुळे खरोखरच मराठीची ताकद मुंबईमध्ये वाढलेली आहे. अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही ताकद वाढताना दिसेल. शिवसेना, मनसे युती आणि काही जी आघाडी असेल ती पुढच्या काळात गावोगावी घातलेल्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सुद्धा पुढे येईल यात काही शंका नाही.
आमच्यासाठी खरोखरच आनंदाचा दिवस आहे. गेली 20 वर्ष या दिवसाची आम्हीच नाही तर सर्व सर्व शिवसैनिक, marathi जनता या महाराष्ट्राची वाट बघत होती की दोन्ही बंधू कधी एकत्र येतात आणि आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं आणि त्या ठिकाणी दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर आज आपण पहिल्या दिवशी बघितलात की मुंबईमध्ये जी सभा झाली ती सभेमध्ये लोकांना राहायला जागा नाही, उभं राहायला आणि बाहेर जो लोक उभी होती marathi जनता आणि महाराष्ट्रातले सर्व शिवसैनिक, मनसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे हा सुद्धा आजचा विजयी मेळावा हा marathi जनतेचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि याची सुरुवात आजपासून झालेली आहे. परंतु याच्यापुढे आपल्याला नक्कीच याच्यापेक्षाही अजूनही सर्व जनता एकत्र येणार आहे. दुसरं सांगायचं म्हणजे आज मराठीसाठी जरी दोन्ही बंधू एकत्र आलेले असतील, उद्धव साहेब आणि राजसाहेब, तरी पण मुंबई किंवा महाराष्ट्र म्हटलं की ठाकरे आणि ठाकरे म्हणजे महाराष्ट्र हे अधोरेखित करण्यासारखं वाक्य आहे. कारण याशिवाय आपण महाराष्ट्रातली कुठची गोष्ट पूर्ण होऊ शकत नाही. दुसरं सांगायचं तर आज आपल्याला माहिती आहे पहिलीपासून या ठिकाणी लहान मुलांवर हिंदी लादलेली आणि आपण एकत्र marathi जनतेचा जो मोर्चा काढण्याची तारीख ठरली त्याच्या अगोदरच यांना GR रद्द करावा लागला. हा त्या दिवशी आमचा पहिला विजय आणि आज जो विजयी मेळावा झाला, आता विरोधक त्याच्यावर टीका टिप्पणी करतील कारण त्यांच्याकडे सुद्धा पर्याय नाही. तर marathi जनता जर सगळे एकत्र आली तर आपलं सुद्धा काही खरं नाही आणि त्यांचे दाबे आजपासून या ठिकाणी दणाणलेले आहेत. या विजयाची नांदी घेऊन आमचे सर्व शिवसैनिक आणि मनसैनिक एकजुटीने आम्ही सर्वजण एकत्र काम करून आमच्या उद्धव साहेबांना आणि राजसाहेबांना आम्ही दाखवून देऊ की महाराष्ट्रातली सगळी marathi जनता तुमच्यासोबत आहे. आणि आजचा विजयी दिवस आम्ही या ठिकाणी खूप आनंदाने साजरा केलेला आहे. आणि या विजय झाल्यानंतर सुद्धा आमच्या सर्वांचं मन एक भरभरून आलं की आज बाळासाहेबांची खरी या ठिकाणी आम्हाला आठवण झाली. आज बाळासाहेब असते तर वेगळे चित्र सुद्धा आज सगळ्यांच्या समोर उभं राहिलं असतं.
मध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे एकत्र आले आहेत. आपली पहिली प्रतिक्रिया?
खरं तर महाराष्ट्राच्या मनात होतं आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या मनात होतं की राज राज साहेब आणि उद्धव साहेब हे एकत्र आले पाहिजेत. त्यांच्या घरातले जे तंटे आहेत ते मिटून संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या तमाम जनतेला त्याचा फायदा व्हायला पाहिजे. आणि ते एकत्र नसल्यामुळे हे सगळे बांडगुळे जी होती ती संपूर्ण फोफावलेली होती संपूर्ण या महाराष्ट्रात. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने राज ठाकरे साहेब आणि उद्धव साहेब एकत्र आल्यामुळे ह्या संपूर्ण ही जी बांडगुळ आहेत ती सगळी संपणार आहेत. आणि खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांना सत्याची जी नीती असते ती आज खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये दिसून येईल आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा प्रत्यय आपल्या कार्यकर्त्यांना येणार आहे. आणि शिवसैनिक अतिशय खुश आहेत आणि उद्धव साहेबांवर अतिशय त्यांचा विश्वास आहे की या उद्धव साहेबांच्या सत्यनीतीवर त्यांचा विश्वास आहे कार्यकर्त्यांचा. त्यामुळे आजपर्यंत जो विश्वास ठेवलेला आहे तोच विश्वास ठेवून पुढच्या काळामध्ये शिवसैनिक या ठिकाणी त्यांच्यासोबत राहणार आहेत. यावरून काळ्या दगडावरची रेघ आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात सुवर्णाक्षरांनी लिहिला जावा असा आजचा दिवस आहे. कारण वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वाचा नारा देत marathi मनांची जी मूठ बांधली होती त्यावर या भाजप पक्षाच्या वतीने म्हणा किंवा या लाचार सेनेच्या लोकांनी एक प्रकारे आक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता. marathi मनांवर घाला घालण्याचं जे काम सुरू केलं होतं त्याला चपराक बसवण्यासाठी आज या ठिकाणी ठाकरे एकत्र झालेले आहेत. खऱ्या अर्थाने ठाकरे हाच या महाराष्ट्राचा ब्रँड आहे हे आजच्या उसळलेल्या जनसागरामुळे त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. भविष्यात सुद्धा ही मराठे म्हणजेच ही marathi जी मनं आहेत ती या महाराष्ट्रावरच नव्हे तर संपूर्ण देशावर राज्य करतील असा या ठिकाणी आम्हा सर्वांना विश्वास आहे. आज या ठिकाणी आपण जर बघितलं तर निवडणुका आल्यानंतर या ठिकाणी भाजपच्या माध्यमातून वेगवेगळे प्रकार केले जातात, मतदारांना आमिष दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आणि त्यातून निवडणुका जिंकण्याचं षडयंत्र भाजपच्या माध्यमातून सतत होत असतं. पण हे प्रयत्न आता या ठिकाणी निश्चितपणे सफल होणार नाहीत. महापालिकेच्या निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, प्रत्येक निवडणुकीमध्ये marathi माणूस या ठिकाणी अग्रेसर राहील आणि निश्चितपणे येणाऱ्या सर्व निवडणुका आम्ही marathi या मुद्द्यावर निश्चितपणे निवडून आणू एवढा विश्वास या ठिकाणी आम्हा सर्वांच्या मनी आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.